नमस्कार, सांज दैनिक Varadi Aavaaj, मी मनीषा विलास टाकसाळ. परतवाडा कांडली येथील रूपालीताई डांगे महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत समाजसेविका. परतवाडा कांडली, अमरावती जिल्हा येथील रूपालीताई दीपक डांगे या गेल्या 5 वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी शेकडो महिलांना बचत गटांच्या माध्यमातून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. महिलांच्या आर्थिक समस्या सोडविणे, त्यांना प्रोत्साहन देणे आणि आत्मनिर्भर बनविणे यासाठी रूपालीताई डांगे यांनी मोलाचे कार्य केले आहे. रूपालीताईंनी परतवाडा कांडली परिसरातील महिलांना बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यांच्या या प्रयत्नामुळे अनेक महिला स्वतःच्या व्यवसाय उभारून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनल्या आहेत. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून महिलांना स्वाभिमानाने जगण्यासाठी मार्गदर्शन केल्यामुळे त्या परिसरातील महिलांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. रूपालीताई राष्ट्रीय रेल्वे महिला प्रवासी संघटनेच्या परतवाडा तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांच्या समस्यांवर त्यांनी सातत्याने लक्ष केंद्रित केले असून रेल्वे प्रशासनाला वेळोवेळी निवेदन पाठवून त्या समस्यांचे निराकरण केले आहे. त्यांच्या या कार्यक्रमामुळे महिला प्रवाशांच्या समस्या सोडविण्यात मोठे यश आले आहे. रूपालीताईंना पर्यावरण संवर्धनाची विशेष आवड असून त्यांनी वृक्षारोपणाच्या उपक्रमातून हरित परतवाडा अभियानात मोठा सहभाग घेतला आहे. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे पर्यावरणप्रेमी कार्यकर्त्या म्हणूनही त्यांची ओळख आहे. रूपालीताई राजकीय क्षेत्रात कार्य करण्यासही उत्सुक आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महिलांमध्ये मतदानाबाबत जागृती करून मोठ्या प्रमाणात महिला मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त केले आहे. हिंदुत्ववादी विचार आत्मसात करून रूपालीताईंनी विविध धार्मिक व सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घेतला आहे. भजन कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करणे ही त्यांची खास आवड असून त्या कार्यक्रमामुळे त्या परतवाडा कांडली परिसरात लोकप्रिय ठरले आहेत. रूपालीताई यांचे एक सुसंस्कृत कुटुंब असून त्यांचा मुलगा इयत्ता 9वी तर मुलगी इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांच्या कुटुंबानेही त्यांच्या सामाजिक कार्यात मोलाचा पाठिंबा दिला आहे. रूपालीताईच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत राष्ट्रीय रेल्वे महिला प्रवासी संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष माधुरी शर्मा व विदर्भ प्रदेशाध्यक्ष मनीषा टाकसाळ यांनी त्यांचा सत्कार केला आहे. रूपालीताई डांगे या आज शेकडो महिलांसाठी प्रेरणादायी आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी व त्यांच्या अडचणीवर उपाय शोधण्यासाठी त्यांनी केलेले कार्य सामाजिक व राजकीय क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण करणारे आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. मी रुपाली दीपक डांगे, राहणार परतवाडा. मी Varadi Aavaaj या वृत्तपत्रिकेची सदस्य असून मी आज परतवाडा येथील नवाब मार्केट लाईन चोंडेकर कॉम्प्लेक्समध्ये मधुरा मॅचिंग सेंटर येथे भेट द्यायला आलेली आहे.
स्टार्ट.
तर आज आपण मधुरा मॅचिंग सेंटरच्या संचालिका सौ प्रतीक्षाताई सोनार यांच्याशी प्रत्यक्षात भेट घेणार आहोत आणि त्यांनी हा व्यवसाय कसा व कधी सुरू केला याच्याबद्दल त्यांची विचारपूस करणार आहोत.
थांब थांब थांब. च्या संचालिका.
नमस्कार, मी प्रतीक्षा दुर्गेश सोनार, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. थांबा एक मिनिट या.
स्टार्ट.
हा, मी या व्यवसायामध्ये माझे पती दुर्गेश चक्रधर सोनार हे व्यवसायाने फोटोग्राफर असल्याकारणानं मला एक कला अवगत झाली की आपण काहीतरी संसाराला मदत व्हावी म्हणून आपण काहीतरी एक स्वतःच्या पायावर उभं राहावे यासाठी एक व्यवसाय चालू करावा. यासाठी मी या क्षेत्रात
उतरली.
उतर.
हं.
मी या व्यवसायात
हं.
माझे पती दुर्गेश चक्रधर सोनार व्यवसायाने फोटोग्राफर असल्याकारणाने माझ्या मनात एक कला अवगत झाली की आपण संसारासाठी काहीतरी मदत करावी म्हणून मी या व्यवसायात ला सुरुवात केली आणि हे माझं मधुरा मॅचिंग सेंटर ओपन केले. माझं मधुरा मॅचिंग सेंटर हे गावात मी सुरुवातीला 2016मध्ये ओपन केले आणि हे ओपनिंगसाठी मी सुरुवातीला 2000 रुपयातूनच माल आणून या
व्यवसायाची सुरुवात केली.
व्यवसायाची सुरुवात केली आणि त्या त्या ज्या आम्ही माल आणलेला त्या पैशां, अरे यार.